नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय ghodegav च्या बाजारामध्ये. तर चला बघूया आज काय काय रेट आहे गाईचे, काय काय नाही. इकडं हा ghodegav प्रसिद्ध आहे कालवडीसाठी आणि गाईसाठी. तर आपण आज प्रत्यक्षात म्हणजे हा व्हिडिओ याच्यासाठी खास आहे, आपण डायरेक्ट लास्ट किंमत लावणार आहोत गाईची, कारण सांगाचे व्यापारी काही पण सांगताय 1 लाख 2 लाख, पण आपण असे भाव लावणार की आपल्याला स्वतःला घ्यायची आहे. पण तुम्हाला दाखवतो लास्ट किंमत किती होती मार्केटमध्ये. तर हा व्हिडिओ स्पेशल राहणार, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. पण आपण गाईचे रेट डायरेक्ट आज घेणार आहे, गाई त्या हिशोबाने लावणार आहे. बघूया व्यापाऱ्याचे रिएक्शन काय राहते. आपण डायरेक्ट कमी किंमत सांगणार आहे, तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला जर काही घ्यायची असेल तर लास्ट किंमत काय होती आणि काय नाही होत. चला आता ghodegav च्या मार्केटमध्ये आपण आलोच आहे. तुम्हाला गाईचे पण रेट दाखवतो, कालोडीची दाखवतो, गाभण कालोडी, खाली कालोडी, लागवडीच्या कालोडी, आपण सगळे व्हिडिओ घेणारच आहे. किती दात किती?
चारच दाती.
चार दात एक दोन्ही.
या इकडं, या इकडं. हे बा, आहे का चार दात पा?
हे मित्रांनो दोन्ही चार दात आहे मित्रांनो.
दोही चार चार दाताचे आहेत. आहे का? हिचे पाहिजे का?
हिचे बी दाखवा.
आहे का चार दात?
पहिले त्याच्या दोन्ही.
पहिल्या येताच्या, पहिल्या येताला 20, 8 8 10 10 दिवस टाइम
किती दिवस बाकी यांना? आणि कुठले गाई?
इथल्याचे.
इडले.
हा,
काय रेट सांगितले?
1.20चा भाव आहे सांगा. जोड्याचे 2,40,000.
आम्हाला घ्यायचे, फायनल रेट सांगा.
फायनल 1.10.
फायनल किती होईल फायनल?
1.10 आणि फायनल 1.10 आणि देऊ.
मित्रांनो ह्या दोन गाई आहे, दुधाला काय चालतील काय अंदाज?
20 प्लस, 20 प्लस चालते ना, 20 प्लस.
20 प्लस.
हा, जातीच्या काय
फायनल घ्यायचे आम्हाला 80-80 हजारात देशाल? 1,60,000 दोन.
नाही नाही,
किती होईल लास्ट?
मी कसा जा म्हणू आबा?
किती होईल लास्ट?
हा, नाही नाही, लाखाने मागायचे तो, 1 लाख रुपये मागायचे.
90 90 पण नाही होणार. 90,000त देऊन टाका.
नाही नाही,
नाही मित्रांनो, नाही म्हणताय, आपण 90,000 सांगितले लास्ट. दूध वगैरे काय सांगितलं? दूध वगैरे 20 प्लस चालन कन्फर्म.
20 20 प्लस कन्फर्म.
फार्मच्या काही का
हो सर्व गॅरंटी.
मित्रांनो? कोणी आलं तर लास्ट द्या का 90 मध्ये?
नाही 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 नाही, फायनल एक.
80 90 काहीच, 1 लाख फायनल आहे मित्रांनो. 1 लाख सांगताय ती. बघा असा रेट चालू आहे सध्या. तुम्हाला डायरेक्ट फायनल रेट सांगितले मी गाईचे. आज उगता आपल्याला भरपूर बाजार कव्हर करायचा आहे. चला आपण पुढं बघूया आता. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता इकडं सौदा चालू आहे लाईव्ह. तर आपण शक्यतो विचारू हे काय भानगड राहते, सांगितलं तर बरंच आहे आपल्याला.
सवयीला म्हणला असं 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 केलं
हे कसं राहतं भैया, सांगा ना थोडं.
काय सांगत
सांगा ना, सांगा ना, 2 मिनिटं आम्हाला कळलं पाहिजे लोकाला.
अहो काय काय उपयोग नाही, ते कार उडवायला जा ते आपल्याला काय फायदाच नाही ना.
तुम्ही आत्ता रुमालमध्ये हात टाकला ना, आम्हाला सांगा ना थोडक्यात, नॉर्मल असं डिटेलमध्ये नका सांगू, कसं राहतं.
अहो टाकलं पण ते सांग रे.
अरे सांगा हो, मित्रांनो नाही सांगत ते, आपल्याला बी कळत नाही ते काय भानगड राहत त्यांच्या. रुमालमध्ये हात टाकत्या. हा फर्स्ट टाइम कालवडी आहे दोन्ही पण. जसं त्यांना सांगितलं 95च्या भावानं गेलेल्या दोन्ही कालवडी, बघू शकता तुम्ही. 4 दात आहे ही एक, आणि ही सेकंड लॅक्टेशनची आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनची आहे. ही किती म्हणे ते 95 ना, 95 आणि ही पण दोन्ही 95च्या भावानं गेल्या म्हणे. आणि दुधात जे सांगितलं ते 20 लिटर नॉर्मल. म्हणजे ghodegav मध्ये असा रेट चालू आहे, म्हणजे विकलेला काही या. आता तुम्हाला स्टार्टिंगला विकलेला काही दाखवतोय, त्यानंतर ज्या सेलसाठी बाकी आहे, कारण आपल्याला मार्केटला यायला थोडा टाईम झाला होता. तुम्ही कास वगैरे बघू शकता गाईची, फर्स्ट टाइमर गाय, 20 लिटर सांगितलं त्यांना. हिला थोडा टाईम आहे अजून 10 एक दिवस, आणि हिला जवळपास महिनाभर बाकी आहे. तर असे रेट सध्या चालू आहे. तर असा विषय आहे मित्रांनो. ते तर टेक्निक जी होती काही सांगितली ना त्यांना रुमाला खालची, नंतर बघू आपण. कोणाची गाय, कोणाची दिलेली आहे का
नाही द्यायची आपल्याला.
गाय? तुमची एक शर्ट तुमची का?
बोला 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 बोला.
खाली काय मित्रांनो, खाली कारवड आहे, तुम्ही बघू शकता.
कारोड.
पहिल्या होताची का दुसऱ्या?
दुसरे.
किती दूध सांगितलं?
17-18.
17-18. खाली कारवड आहे मित्रांनो. किती मध्ये द्यायची फायनल?
फायनल 90.
90 घ्यायची आम्हाला. हे रेट सांगा डायरेक्ट, किती मध्ये होईल फायनल?
90. 90ला देऊ ना.
70 मध्ये नाही होणार.
नाही होणार. 85 माग.
75 नाही होत.
नाही होय.
80 मध्ये
85 माग देत.
लास्ट 85, 85 मध्ये द्यायची, 75 मध्ये देऊन टाक, नाही होणार मित्रांनो.
नाही ना, परवडत नाही.
लास्ट 80 मध्ये होईन का
होईन मागं पुढं 1000 2000.
मित्रांनो? 80 मध्ये सेकंड लॅक्टेशनची काय दूध काय पहिलं तलगीत दिलंय 16-17.
16-17 लिटर दिली.
आता
आता देईन 20 लिटर.
ही कोणत्या सिमनची कारवड काही कांदाची HF मधली.
HF.
आता फायनल द्यायची आहे 75,000 तुम्ही 80 मध्ये.
नाही होणार.
नंबर सांगा तुमचा
85 देऊ. 9168 89 57 30.
मित्रांनो. कुठले तुम्ही?
लोसर खांडगाव.
हा मित्रांनो, लागली कोणाला तर होऊन जाईन मागं पुढं.
लोसर खांडगाव.
80 फायनल सांगितले, त्यात अजून कमी जास्त करशान कोणी आलं तर मान सन्मान होईल लास्ट.
बरं बरं, चालेल.
मित्रांनो होऊन जाईन. गाय बघू शकता तुम्ही, कास वगैरे बघा गाईची.
खाली कारवड दिलेली, सेकंड लॅक्टेशनची गाय आहे. पहिले सांगते ते 17-18 दिलेले, आता या टायमाला 20 चालन. जवळपास 70-75 हजारात होऊन जाईन ही गाय. तुम्ही बघू शकता ही कारवड आहे खाली. चला आपण आता ज्या गायी बाकी सेलसाठी त्या बघूया.
1.5.
कोणतं लॅक्टेशनची? वेत वेत दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
पहिले किती दिले?
पहिली 17-8 व्यापारी.
व्यापारी शेतकरी तुम्ही? व्यापारी. कधी खाली काय बोर आहे.
बोर आहे, बोरा.
किती दिनात दूध?
20 लिटर.
20 लिटर. किती होईल फायनल? 20 लिटर दिन कन्फर्म दिन. किती लास्ट सांगा, द्यायची सांगा डायरेक्ट, घ्यायची काय?
फायनल 90.
90. 70,000 नाही होणार. 75 नाही,
85ला मागं देत नाही,
85च्या मागं नाही.
मागं देत नाही म्हणून
85ला होईन का लास्ट?
मागं ते देत नाही.
देत नाही. 85ला मागितलं पण दिलं नाही तुम्ही. किती दात आहे
6 दात
दाखवतात मित्रांनो. ही वासरी सेकंड टाइम काय खाली खोंड दिले. तुम्ही कास वगैरे बघू शकता गाईची. 90,000 मागताय लास्ट. बरं फायनल रेट सांगा द्यायचे, कोणाला घ्यायचे असेल तर आपले 90.
फायनल
80ला नाही होणार. नाही, दुधाचे भाव कमी आहे दादा आता.
असं द्या ना, माल कोण चालूच आहे बाजार.
माल तर आहे पण मग तरी पण
हा ना, अनुदान आलं ना तुम्हाला.
अनुदान आहे, पण अनुदान कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत. लास्ट किती होईल? लास्ट सांगा डायरेक्ट द्यायची.
फायनल 90.
90. मित्रांनो लास्ट 90 सांगताय ते, जाऊ द्या. आपल्याला घ्यायची असेल तुम्हाला हे बा असे रेट आहे गाईचे. तर मित्रांनो आता या दोन गाई बघू शकता तुम्ही. भैया कोणाच्या गाई? या ना या ना. किती दिवस बाकी आहे?
याला 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस.
हा हा वेत पहिलं वेत आहे.
कोणत्या लॅक्टेशन? वेत वेत पहिलं. किती 8 दिवस बाकी का? दात किती?
8 दिवस
कोण?
दाखव.
अरे या लाजू नका, कमी दाखवू. 2 दात 4 दात जे असेल ते दाखवा. या मित्रांनो तुम्ही दात बघू शकता किती आहे. 4 दात.
हा
4 दात आहे, फर्स्ट टायमर आहे. 8 दिवस बाकी आहे. काय रेट सांगितले?
ती सांगायला 1,15,000.
द्यायची आम्हाला घ्यायची आहे.
बोला ना.
आम्ही काही व्हिडिओ बनवायला नाही आलोय, आम्हाला काय घ्यायची.
हा नाही आम्ही काही म्हणलं का?
जड शेतकरी आहे, बरोबर आहे की नाही?
कस्टमर येऊ द्या, काय अडचण नाही.
शेतकऱ्याच्या हिशोबाने सांगा किती चालन
सांगायला 1.15 आहे, ती चालायला 17-18 लिटर चालन पहिल्या वेताची.
दोन्ही टायमाला.
हा हा हा
मित्रांनो, पहिले गाय बघून घ्या तुम्ही. 17-18 चालन. फायनल रेट सांगा किती मध्ये?
सांगायला एक 15 इथं यावाला बसले होईल मागं पुढं.
लास्ट सांगा मला घ्यायची असे. 70,000 होईल?
नाही, 70ला नाही होईल.
किती?
लाखाला काही सोडून होईल.
80?
80ला नाही, पण 90-95ला होईल.
80 मध्ये होईन का?
नाही व्हायचं.
नाही होणार?
नाही, यावाला बसले होईल मागं पुढं.
दुधाचे भाव कमी आहे आता तुम्हाला.
अहो, दुधाचे 35 रुपये भाव आहे.
कुठं 35 रुपये?
5 रुपये अनुदान येत नाही का आपण?
अरे 5 रुपये कुठे येतात ते? गाईचं फॅट आहे बसलं पाहिजे.
तेवढं आहे मग.
हा मग 28 आणि 30 रुपये भाव पडतोय आता, बरोबर आहे.
या दिल्या ना आपण. बरोबर बरोबर.
80 मध्ये होईन का फायनल?
नाही, 80 मध्ये नाही होत.
मग
95ला होईल फायनल.
85 मध्ये नाही होणार?
नाही नाही, 91ला होईल फायनल. चला.
85 मध्ये बरोबर आहे.
नाही नाही, 85 नाही.
नाही होणार? तुम्ही कुठले?
आम्ही इथलचे प्रॉपर ghodegav चे.
ghodegav. तुमचं कसं व्यापारी शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
शेतकऱ्याकडून माल घेता का तुम्ही?
सगळा टोटल शेतकऱ्याकडून माल घेतो आपण.
शेतकरी येत नाही किडं
येतात ना, हे काय सगळ्या शेतकऱ्याला दिलेलं.
हे सगळ्या शेतकऱ्याला दिलेलं आहे.
ते म्हणजे तुमचं कमिशन वगैरे राहतं का
नाही नाही, आपला वैयक्तिक व्यापारी.
वैयक्तिक?
हा
मग आता काही तर असेल ना तुम्हाला मुनाफा शेतकऱ्याकडून घेऊन, मग तेच म्हणतोय किती राहते असं?
हा, नफा, हा नफा 2-5 2-5, हा 2-5 हजार रुपये राहते गाई मागं.
2-5 हजार रुपये शेतकऱ्याची.
हा हा, बरं.
म्हणजे शेतकरी तुम्हाला कसं लास्ट किंमत सांगता का?
आपण आहे ना वैयक्तिक, आपण वैयक्तिक.
तुम्ही खरेदी करून घेता?
हा, आणि आपण विकतो समोर.
बरं जाऊ द्या, कोणी सांगत नाही. मला सांगा लास्ट समजा तुम्ही किती काढता गाई मग लास्ट?
गाई मागं 1000-1200 रुपये एवढं.
एवढंच
लई चुडी आणली तर 1500 रुपये.
1500 रुपये.
हा, त्याच्यात 500 खर्चच येतो.
आणि समजा नाहीच विकली काय तर मग
4-5 पोळं आहे मागं आपल्या गोठा आहे लय मोठा.
गोठा आहे का कुठं?
हा, लय मोठा. इथं देवीच्या मंदिराच खाली लागून ghodegav मध्येच.
कसं राहतं, गरीब शेतकरी लोन बिन काढून घेता, बरोबर आहे का?
नाही मग आपलं असं आहे, आपण आपण बी आपण आपण बी 15,
तुम्ही बी थोडंफार, तुम्ही शेतकरी आणि तुमच्याकडे शेती आहे, तुम्ही म्हणता मोठा फार्म आहे, तुमच्या घरच्या बी काही असं
अहो तसं नाही, आपण 8-15 दिवसाची वायदेव देतो ना गाई, तसं काही विषय.
देता का?
हो, उधार पण देतो ना आपण.
उधार पण देता. मग लांब आता लांबून आलं कोणी तर कसं काय देशाल?
हो, फक्त ओळख लागते आपल्याला. ओळख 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 सांगितले.
ओळखवर फक्त, ओळखीचे असले तर.
हो, ओळखीचे आपल्याला बाजारातली कोणाची ओळख सांगितली तर
बरं खरं खरं सांगा, अशी काय 80,000त भेटन का नाही भेटत?
नाही भेटायची, नाही भेटायची.
नाही भेटत इकडं तर नाही भेटत, 90च्या पुढंच.
90च्या पुढंच घ्यावं लागते. हो,
मित्रांनो, आता हे स्वतः व्यापारी आहे, शेतकऱ्याकडून माल खरेदी करा, तुम्ही बघू शकता. सांगितलं 1000 1,500.
आपण हा ही दिली 1,07,000 रुपयाला.
ही दात दाखव ना, किती दिवस बाकी आहे?
आदत आदत आहे, आदत आदत आहे. अहो, 8 दिवस बाकी. थांबा संत भाऊ, आदत आहे.
मित्रांनो 8 दिवस बाकी आहे. 1 लाख किती?
1,07,000 रुपये.
आधात गाय मित्रांनो, बघू शकता वासरे.
आदत बिगर दात लावलेली.
किती दिवस बाकी आहे?
8 ते 10 दिवस बाकी अजून.
8 ते 10 दिवस.
7,000.
1,07,000 म्हणजे 1 लाख जवळपास. आणि दूध वगैरे काय सांगितलं?
1,10,000ला.
दूध पहिले आताची, पहिले
पहिलं रोई पहिल्या होताची.
पहिल्या होताची गॅरंटीने समजा दिली.
हा
विकलेली की कोणाला दिली?
हा विकलेली.
दिलेली
तीन शेटला दिलेली.
कोणाला? मित्रांनो ही गाय दिली बघा 1,07,000 मध्ये. आदात कालवड आहे. आता 8-10 दिवस बाकी आहे. तिचा ऑर्डर वगैरे तुम्ही बघू शकता.
आदतच या शेट.
उजू द्या.
तुम्ही कुठले?
आम्ही इथलचे ghodegav.
इडलेच प्रॉपरचे. मित्रांनो असे रेट आहे.
हा बाई या दिल्या.
आणि ही काय, ही किती मध्ये दिल्या?
ती पण आहे.
हे दिले का सगळ्या?
हा, त्या समजा 2,25,000 रुपयाला दिलेले.
किती मध्ये? दोन गाई कोणत्या वेताच्या आहेत?
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या त्याच्यात
मित्रांनो गाई बघू शकता तुम्ही, खाली बसले आहेत. किती दिवस बाकी त्यांना?
8-8 दिवस टाइम आहे.
8-8 दिवस. 2 लाख किती म्हणले?
25
म्हणजे 1.10, 1.12, 1.12.5च्या.
एक 12.5च्या भावाने.
दुसऱ्या वेताच्या आहे का? आणि दुधाचं वगैरे कसं?
20 प्लस.
20 प्लस. तुम्ही आता हे ghodegav मध्ये नेमकं गाई वगैरे कुठून आणता सेलसाठी?
आपण तीसगाव, पाथर्डी, मांडव, loni असं आसपास.
म्हणजे पूर्ण फार्मरच्या गाई राहता
आपण आहे ना असं हिंडून गाय घेतो.
शेतकरी शेतकरी दारातल्या काय
इंडो.
आपण समजा गेलो loni बाजारात, अशा बाजारातल्या गाय नाही घेत आपण.
तर मित्रांनो यांना मनमोकळी माहिती दिली आपल्याला, कोणी सांगत नाही. तर तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा, जर कोणी आलं ghodegav मध्ये आमचे सबस्क्रायबर, त्यांना फक्त हिशोबात गाई द्या, कारण आपले सगळे तुम्हाला तुम्ही शेतकरी, बरोबर आहे की नाही?
देव बिंदास देऊ काय. आम्ही शेतकरी ना, वैयक्तिक शेतकरी.
त्यामुळं गाई वगैरे व्यवस्थित देत जा. जास्त आता दुधाला भाव कमी सध्या. तुमचं नाव,
8796 काय नंबर का?
तुमचं नाव, ॲड्रेस आणि नंबर.
नाव बंटी कोल्डे, ghodegav.
हां, नंबर.
8796959385.
तर मित्रांनो हा यांचा नंबर आहे, नाव आहे बंटी कोल्डे, राहणार प्रॉपर ghodegav चे.
ghodegav ghodegav.
शेतकऱ्याकडून माल घेत्या, तसं त्यांना सांगितलं थोडंफार कमिशन राहत असन, पण मग गॅरंटेड काही देतं का?
कमिशन आपण पावतीवर लिहून देऊ शकतो.
गॅरंटी
हा, सडाला अंगाला बोलीत, दुधाच्या अंगाला दुधाच्या बोलीत नाही.
पावतीवर लिहून देत. सडाला आणि अंगाला
बाकीचा काही आजार येऊ द्या आपण त्याला बोलीत.
दुधाच्या बोलीत, बाकी काही त्याला बोली.
हा, आणि आपण वैयक्तिक शेतकऱ्याचीच गाय घेतो ना.
समजा तुमच्याकडून शेतकऱ्यांना गाय घेतली समजा, तिकडे जाऊन काही प्रॉब्लेम आला समजा, मयत झाली काही झालं तर त्याला कसं बघू शकतो?
आपण तिथे जाऊन बघू शकतो ना. आपण बी वैयक्तिक शेतकरी ना, मग आपण बी समोरच्याच घर नाही घालू शकत.
हां. आणि या मार्केटमध्ये पंजाबचे वगैरे काही येतं का असं नाही ना?
नाही नाही नाही.
नाही, आता नाही.
प्रॉपर शेतकऱ्याचे.
ते राहुल भाऊ आणायचे पण त्यांनी बंद केलंय आता.
रेटचा तुम्हाला काय वाटतं आता, डाऊन आहे का कसं आहे मार्केट?
माल बघून ये.
माल बघून.
क्वालिटीच्या मालाला पैसेच लागते शेत. आणि आपल्याकडे सगळं क्वालिटीचा माल भेटतो. आपल्याकडे असं दाताला लागलेल्या वगैरे वगैरे गाय भेटतच नाही. आपण प्रॉपर गाय घेतो ना शेतकऱ्याची.
बरोबर.
बाजारातून आणल्यावर मग खोडी खाडीची लागती.
हां हां.
प्रॉपर शेतकऱ्याची माल घेतल्यावर काय अडचण येत नाही ना त्याला.
आता या कुठं सेल केलेलं आहे काही?
या आता समजा या 30 गावला दिलेल्या आहेत.
तीच गावला, जवळचेच मग शेतकरी ओळखीचे.
हा, मग ओळखीचे समजा.
मित्रांनो असा विषय आहे.
आपल्याकडे 20-25 गाय कंटिन्यू राहते.
कंटिन्यू.
कंटिन्यू 20 गाय राहते कंटिन्यू.
मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, हे दिलेलं आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आता या कालोडे बघू शकता तुम्ही, 1 2 3, अजून आहे का ते 2 5 कालोडे इड.
अय, त्या मागून आण रे इकडं.
आता या कशा गाभण आहे का खाली? सगळ्या पूर्ण खाली, लागवडीला आहे की समजा?
खाली खाली त्या. हा हा,
किती किती महिन्याचे आहे
या आता लागवडीला आहेत लगेच.
लागवडी? दात वगैरे?
दोन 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 दात, तीन दात, आदत.
2 दात 3 दात आता. आणि काय प्राइस सांगितलेला
40चा भाव सांगायला सरसकट.
सरसकट?
हा,
आणि घ्यायचे रेट
होईल ना सौद्यात कमी जादा होतील.
कमी जादा होईल.
25,000 एक कालवडी.
हिसाबा हिसाबाने होत झालं तर होईल ना.
नाही होईन का 25,000 काल?
नाही, 25 ने कोण देतो?
25 नाही होत, 35
मग
35 ने न्या.
30 ना
35 नाही होत. मोठ्याले मापाचे येते.
देऊ ते हिसाबा हिसाबाने शेतकऱ्यांना.
शेतकरी आले ना, शेतकरी आले ना कमी करू,
मित्रांनो होऊ शकता. हे बा कालवडी आहे, 1 2 3 4 कालवडी आहे, 5 कालवडी आहे. सांगायला सांगताय ते 40चा भाव, पण मग होऊ शकता. तुम्हाला जर घ्यायचे असेल फायनल रेट तर 25-30 हजारामध्ये होऊ शकता.
कमी होते शेतकरी आले.
तेच ना, पिशवी वगैरे चेक करून भेटेल सर
सगळं चेक करून देणार, रुपयाच्या
पिशा चेक करून
सगळं,
ठोकळ्यावर सगळं चेक करून देणार तुम्हाला, गॅरंटी
गॅरंटी वगैरे काही
मध्ये म्हणलं तरी मध्ये भेटा ना आपल्याकडे.
मध्ये भेटून जाईल तुम्हाला माल.
मध्ये. मित्रांनो आता या कालवडी इकडं तुम्ही बघू शकता, 7 7 8 8 9 9 महिन्याचे आहे. कुठाला कालवडी आहे?
हे घोडेगावच्याच आहेत.
घोडेगावच्या.
हा, हे खेडेपाडवून फार्मच्या राहुरी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठचे पंजाब बँगलोर नाही त्या आपल्या इकडे आहेत.
म्हणजे कुठून आणतो तुम्ही? फार्मरकडून, राहुरी विद्यापीठ. हा का, पूर्ण 7-8 महिन्याची कालवडी.
7-8 महिन्याचे आहेत.
आणि काय प्राइस सांगितली?
सांगायला 15 20 12 15 15 हजारांनी बोलता नाही बघ.
फायनल कितीमध्ये होईल? 8,000.
नाही अहो, प्युअर माल आहे तो क्वालिटीचा
प्युअर आहे, पण मग आता कसं दुधाचे भाव कमी, शेतकरी 8-8 9-9 हजार नाही होणार.
कमी आहे, पण कारोळीला भाव आहे. कारोळी कसे आहेत पा. नाही, 8 आणि 9ला कोणती शिर्डी नाही भेटत आता.
नाही
नाही ना, शेतकऱ्याला परवडून असा माल देतो.
कारण अजून सांभाळ नाही त्यांना,
8च्या म्हणजे मरेल. हा भाई, 8च्या भावाने आहे बरं का. तांबडी एक आणि एक, तांबडी एक आणि 8च्या भावाने सांभाळ नाही.
त्यांना सांभाळ नाही अजून, खर्च करणे.
पण तुम्ही अजून 3 महिने 35,000ला देत नाहीत आम्हाला, आम्हाला देत नाही तुम्ही. 3 महिन्याने 35,000ला देत नाही.
मित्रांनो या कालवडी तुम्ही बघू शकता. फायनल फायनल सांगा.
प्युअर याच्या देऊ 15च्या भावाने पट्टी 10 नाही 12 13 15 या 8 हजारांनी देऊ ना खालच्या.
10,000 नाही होणार. 12 म्हणजे मित्रांनो होऊ शकतं. अशा कालवडी तुम्ही बघू शकता.
कमी जादा होईल, शेतकरी आले तर कमी जादा करून देऊ.
शेतकरी, आम्ही शेतकरी जे आम्हाला घ्यायचे आहे या हिशोबाने सांगा.
देऊ ना मग, देऊ हिशोबाने.
10,000 भेटन कालवड?
10 नाही भेटणार हो.
नाही भेट.
तुम्ही देता का आम्हाला? ते शेतकऱ्याकडे आम्ही घ्यायला गेलो म्हणते 5-5 6-6 हजार दूधच पेले ते म्हणते.
ते तर आहे मित्रांनो, असे रेट आहे तुम्ही बघू शकता कालवडीचे.
हा कसे आहेत वाघिणी? हो साहेब, वाघिणी कस काय? राहू द्या, उभा उभा तिथं थांबा, इकडून या. जय ब्रँड.
किती मध्ये दिले काय मित्रांनो? आता यांना घोडेगाव बाजारामध्ये कालवडी खरेदी केलेली आहे तीन. तर काय भावाने खरेदी केल्या?
आम्ही 95 3 घेतल्या.
हा 95,000 तीन.
95,000 3.
आणि कुठले तुम्ही?
आम्ही कुडगाव, तेलकुडगावचे.
कुडगाव. मित्रांनो यांना कालवडी घेतलेलं आहे अनिल शेटकडून. तुम्ही बघू शकता कालवडीची क्वालिटी. अशा प्रकारचे भाव चालू होता रेट मध्ये. कसं वाटलं तुम्हाला खरेदी वगैरे करून?
चांगलं वाटलं, रेट वगैरे व्यवस्थित आहे.
रेट वगैरे व्यवस्थित आहे? व्यवस्थित आहे.
हा,
का असं नाही काही येऊन काही जास्तच रेट सांगताय तुम्ही?
नाही काय नाही, मापाचा रेट आहे.
शेतकरी ते तर समजा व्यापारी शेवटी, ते तर आपल्याला हे नाही.
शेतकरी बरोबर
पण कोणी शेतकऱ्याला समजा यायचं असेल इकडं कालवडी वगैरे खरेदी करायला तर रेट वगैरे चांगले आहे ना?
येते बिंदास येते घोडेगावात, रेट वगैरे व्यवस्थित आहे.
आपले शेतकरी मित्र डायरेक्टली आपले व्हिडिओ बघून आमच्या दावणीवर आलेले आहेत आणि एकदम क्वालिटीचे आहे, एकदम कारवडी ज्यांची दुधाची कॅपॅसिटी पाहिल्या झोप्याला एक 25 ते 27 ते 30 प्लस पर्यंत चालणाऱ्या या आदत वस्तू आज आपले जाधव पाटील आणि घोडेश्वर पाटलांनी या तीन टॉपच्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर या वस्तू आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना, जाधव साहेब, किती रुपयाला खरेदी केल्या आपल्या शेतकरी?
95,000 दिले.
तिन्ही कारवडे आम्ही 95,000 म्हणजे 31.5 पावणे 32च्या रेंजनी एक कारवड पडली त्यांना. कारवडी एकदा कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. राहू द्या अशा. कारवडीची तोंड पहा, कारवडीची क्वालिटी पहा.
तर मित्रांनो, ह्या गाई बघू शकता तुम्ही, दोन गाई खरेदी केलेल्या आहे. आता ही या गाईची माहिती सांगा ना.
ही गाय कड दातावर आहे.
हा.
आणि 8 लिटर दूध आहे.
8 लिटर.
हा, गाय खाटी आहे.
खाटी गाय. किती मध्ये घेतली?
ती घेतली आम्ही 35,000ला.
35,000. दूध किती सांगेल?
8 लिटर सांगेल.
दोन टायमात?
हा, 4-4 लिटर एक टाइम.
म्हणजे किती महिने झाले खाली होऊन वगैरे काही नाही?
ते आता व्यापाऱ्याकडून घेतली ना आम्ही.
हा का?
हा.
आता लागन नाही लागन तुमची गॅरंटी?
ते आता आमचं तकदीर आमच्या हात.
हा हा. आणि ती पलीकडची?
ती पलीकडची घेतली आहे, ती दोन दात कारवड आहे.
दोन दात कार होत. ती पण खाली का?
हा, ती पण खाली आहे.
म्हणजे सेकंड टाइमर दुसऱ्या वेताची ती?
नाही नाही, सेकंड सेकंड सेकंड.
मग सेकंड मध्येच ना, दुसऱ्या वेताची?
नाही, पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा. म्हणजे आता दूध चालू आहे का खाली?
चालू आहे, दूध चालू आहे, 4 लिटर.
दूध चालू आहे. म्हणजे आता पहिल्याला खाली व्हायले, दुसऱ्यांदा समजा तुमच्या याच्यावर भरमतावर.
भरण ती आता. हा,
ती किती मध्ये घेतली?
ती 32 मध्ये.
32 मध्ये. मित्रांनो, जे खाट्या गाय अशा रेट आहे 32 32 30 32 हजार मध्ये तुम्हाला भेटन, ज्या काही लागत नाही वगैरे अशा. तुम्ही कुठले आहे शेतकरी?
आम्ही नेवासा.
नेवासा.
हा, नेवासामध्ये सुरेगाव गंगा.
हे नेवासाचे मित्रांनो आणि ghodegav यांना खरेदी केलेली आहे खाटी गाय. तर असे रेट आहे खाट्या गायचे, जर कोणाला घ्यायचे असेल तर.